इंटरनेट आणि सोशल नेटवर्किंग साईट हे आता प्रत्येकजण वापरताना आपल्याला पाहायला मिळतं. फेसबुक ही त्यातलीच एक लोकप्रिय सोशल नेटवर्किंग साईट. त्यातून आपण आपले फोटो, व्हिडिओ शेअर करू शकतो. आपल्या मित्रमैत्रिणींशी संवाद साधण्यासाठी सुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे. या माध्यमातून आपण फोटोज तर सेव्ह करू शकतो, पण आपल्या आठवणी साठवलेले व्हिडिओ आपल्या फेसबुक प्रोफाईलवरच आपल्याला पाहायला मिळतात. ते आपल्या PCमध्ये कसे डाउनलोड करायचे ते आपण पाहूयात, ज्याने तुम्ही सहज तुमच्या मित्रमैत्रिणींनी टॅग केलेले व्हिडिओ तुमच्याकडे सेव्ह करू शकता. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या फेसबुक प्रोफाईलमध्ये जाऊन व्हिडिओ या पर्यायावर क्लिक करायचं आहे. व्हिडिओज ऑफ you किंवा your videos हे दोन पर्याय तुम्हाला समोर दिसतील. या व्हिडिओच्या उजव्या बाजूला तुम्हाला पेन्सिल असलेलं एक चिन्ह दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर बरेच पर्याय आलेले दिसतील. त्यातल्या डाउनलोड SD या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तो व्हिडिओ तुमच्या डिव्हाइसमध्ये सेव्ह झालेला दिसेल. हे तर झालं तुमच्या प्रोफाईलमधल्या व्हिडिओचं. पण तुम्हाला फेसबुकवर दिसणारे इतर व्हिडिओ डाउनलोड करायचे असतील तर फेसबुक लॉग इन केल्यानंतर उजव्या बाजूला वरती असणाऱ्या सेटिंग या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर सगळ्यात खालच्या डाउनलोड अ कॉपी या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला सांगण्यात येतील त्या पर्यायावर क्लिक करत राहा. या सगळ्या प्रक्रियेनंतर फेसबुक तुमच्या डेटा आर्काइव्हची कॉपी उपलब्ध करून देईल. Bureau report, ABP Majha.